मानव अधिकार संरक्षण मंचा मंचा वतीनं आमची सगळी टीम स्पेसिफिकली विद्यार्थ्यांच्या प्रश्नावर, स्पेसिफिकली बेरोजगारांच्या प्रश्नावर, मग ते विद्यार्थी हा विद्यार्थी पहिल्या वर्गातला विद्यार्थी असो, तो विद्यार्थी हायस्कूलचा विद्यार्थी असो, तो विद्यार्थी कॉलेजचा विद्यार्थी असो की तो विद्यार्थी पीएचडी धारक विद्यार्थी असो, विद्यार्थी हा विद्यार्थी असतो. मग तो पहिल्या वर्गाचा विद्यार्थी असो की पीएचडी धारण करणारा विद्यार्थी असो, त्या विद्यार्थ्याच्या प्रश्नावर जर पद्धतशीरपणे संविधानिकपणे गेल्या पंधरा वर्षापासून हा आम्ही एच आर पी एफच्या नात्याखाली त्यांचे प्रश्न सोडवत आलो. करोडो रुपयाचे प्रश्न आम्ही विद्यार्थ्यांचे सोडवलेले आहेत. आम्ही या नागपुरातल्या सगळेच्या सगळे जे काही कॉलेजेस आहेत त्या सगळ्या विद्यार्थ्यांना आम्ही पार्टी करून त्यांच्या विरोधात कोर्टात केसेस सुद्धा टाकलेल्या आहेत. त्या कोर्टाच्या केसेस सुद्धा आमच्या बाजूने लागलेल्या आहेत. परंतु महत्वाची गोष्ट ही आहे मित्रांनो, या देशातले शासन करणारे लोक जर कोर्टाच्याच आदेशाला मानत नसतील तर आपल्याला आपल्या आदेशाचा दंड आपल्या हातात एक ना एक दिवस घ्यावंच लागेल. त्याशिवाय दुसरा पर्याय नाही, कारण ही लोकशाही आहे. लोकशाहीमध्ये अनेक प्रकारे आपल्याला आपल्या अधिकार मिळवून घेता येतात आणि सनदशीर पद्धतीनं, संविधानिक पद्धतीनं मोर्चा काढून आपले विचार, आपल्या मागण्या शासनापर्यंत पोहोचवणं हे आपलं कर्तव्य आहे. आणि म्हणून फॉरेन स्कॉलरशिपच्या बाबतीत राजीवनं सांगितलेलं आहे, आपल्या स्कॉलरशिपच्या बाबतीत, विद्यार्थ्यांच्या बाबतीत आशिषनं सांगितलेलं आहे. फक्त मी एकच म्हणतो आता की आता आतापर्यंत खूप झालं, आपल्याला वरतून मिळत आला, आम्ही घेत गेलो, परंतु पुढच्या पिढीला काहीच मिळणार नाही याची व्यवस्था शासनानं केलेली आहे. आणि ही व्यवस्था या विषमतावादी व्यवस्थेच्या विरुद्ध आपल्याला आज उठायचं आहे, नाहीतर पुढची पिढी आपल्याला माफ करणार नाही. म्हणून माझ्या बंधू बांधवांनो, यासाठी आपण तत्पर राहा. इथे या मोर्चाला आलात आपण, तर सगळ्यांनी पाठिंबा दिला, त्याबद्दल तुमचे सगळ्यांचे.
हजार चौदा नंतर दोन हजार चौदा नंतर आमची जी कास्ट सर्टिफिकेट, मी व्हॅलिडिटीची गोष्ट नाही करत, कास्ट सर्टिफिकेट, ही कास्ट सर्टिफिकेट बनवताना आम्हाला पन्नासचा दाखला मागितला गेला. पन्नासचा दाखला, लक्षात घ्या. तर जेव्हा पन्नासचा दाखला मागितला गेला तर आम्ही कास्ट आम्ही कोणत्या एजमध्ये कास्ट बनवू शकतो? वयाच्या पाचव्या वर्षापासून तर शंभरव्या वर्षापर्यंत. तर जर मी कास्ट बनवताना पन्नासचे दाखले ऑलरेडी देत आहोत, तर व्हॅलिडिटी बनवताना मी का म्हणून परत द्यायला पाहिजे? का बरं म्हणून आम्ही परत द्यायला पाहिजे? तर मग दोन हजार चौदा नंतर जे काही विद्यार्थी आहेत ज्यांनी कास्ट सर्टिफिकेट बनवली असेल तर त्यांना व्हॅलिडिटी दोन दिवसात इश्यू झाली पाहिजे, दोन दिवसात. कारण त्याचे कारण असं आहे, मागील तीन वर्षात, मी आरटी ऍक्टिव्हिस्ट आहे, मी तुमच्या समोर बोलणार नाही, मागील तीन वर्षात एक लाख पासष्ट हजार विद्यार्थी कास्ट व्हॅलिडिटी विना कास्ट व्हॅलिडिटी विना उच्च शिक्षणापासून वंचित झाले. याला जबाबदार कोण? कोण जबाबदार? या शासनाचा जाहीर निषेध. मागच्या पंधरा वर्षापासून म्हणजे दोन हजार नऊ पासून तर दोन हजार पंचवीस पर्यंत या शासनानं शिष्यवृत्तीच्या निधीत तसूभरही वाढ केलेली नाही. म्हणजे तीनशे तीस रुपये पर मंथ कोणाला? नॉन प्रोफेशनलला, आणि प्रोफेशनलला पाचशे पन्नास रुपये पर मंथ अशा अनुषंगानं त्या ठिकाणी शिष्यवृत्ती प्रदान करण्यात येत आहे. केव्हापासून? दोन हजार नऊ पासून. आवाज वाढती महागाई लक्षात घ्या, तो निर्वाह भत्ता त्या विद्यार्थ्याला पुरणार का? आज कमीत कमी त्या विद्यार्थ्याच्या पर मंथ पाचशे पर मंथचा जो भत्ता पाचशे पन्नास वरून कमीत कमी हजार रुपये तरी व्हायला पाहिजे, हजार रुपये. हे जाणीवपूर्वक आमच्या विद्यार्थ्यांनी उच्च शिक्षण घेऊन घेतले नाही पाहिजे म्हणून अशा प्रकारचे आमच्या शिक्षणाची नाकेबंदी करण्याचे षडयंत्र हे सरकार मागील पाच दहा वर्षापासून करत आलेलं आहे. आमचे विद्यार्थी उच्च शिक्षण घेतले नाही पाहिजे, यांना या ना त्या माध्यमातून त्या ठिकाणी अडवण्यात आलं पाहिजे, अशा पद्धतीनं हे सरकारचे डावपेच सुरू आहे. या ठिकाणी आम्ही मोर्चा आणण्याचे कारण हे आहे की या सरकारच्या निदर्शनास आणलं. जर सरकार या पद्धतीनं ऐकत नसेल तर आम्ही यांना कोर्टाची जागा सुद्धा जातो. या आजचा मोर्चा जरी हा छोटा असेल पण यानंतर आम्ही अख्खा महाराष्ट्र पेटवून टाकतो. तर आमच्या मागण्या त्यांच्या माध्यमातून मान्य करून देऊ. एवढेच बोलतो, इथं थांबतो. धन्यवाद. जय हिंद.